काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, पंढरपूर. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये 24 तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि 24 तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, KBP college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क 0221861. सराईत गुन्हेगार सुरज गायकवाड एमपीडीए अंतर्गत स्थानबद्ध, येरवडा कारागृहात रवानगी. सोलापूर शहरातील जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगार सूरज राम गायकवाड, वयवर्ष 39, राहणार धाकटा राजवाडा, गौतम चौक याच्यावर एमपीडीए कायद्याअंतर्गत कारवाई करत त्यास येरवडा कारागृहात रवाना करण्यात आला आहे. सूरज गायकवाड याच्यावर खुनाचा प्रयत्न, जबर दुखापत, खंडणी, दहशत माजवणे, मारहाणीसारखे गंभीर गुन्हे सोलापुरात दाखल आहेत. त्यानं साथीदारांच्या मदतीनं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण केलं होतं. पूर्वी त्याच्यावर प्रतिबंधक कारवाया करण्यात आल्या होत्या, मात्र त्याच्या वर्तनात कोणताही बदल झाला नाही. त्यामुळे पोलीस आयुक्त माननीय एम राजकुमार यांच्या आदेशानुसार 21 जुलै 2025 रोजी त्याच्यावर एमपीडीए कायद्यान्वये कारवाई करण्यात आली आहे. सूरजला येरवडा कारागृहात दाखल करण्यात आले असून शहरातील शांतता राखण्यासाठी महत्त्वाची कारवाई मानली जाते आहे.